मी अरुणा शिंदे, राहणार ओतूर. आणि मला स्वतःला आहे ना मोतीबिंदूचं ऑपरेशन सांगितलं होतं डॉक्टरांनी. एक महिन्यापूर्वी मी ते अमृत ज्यूस घेतलं आणि पिते पण आणि डोळ्यात पण 4-5 वेळा टाकलं आठवड्यातून. तर मला पुन्हा चेक केलं एक महिन्याने, तर डॉक्टरांनी सांगितलं मोतीबिंदू नाही आता. आणि त्याच्या अगोदर मला किडनी स्टोनचा त्रास होत होता 4 महिन्यापूर्वी. तर ते स्टोनसाठी मी काही थोडी औषधं घेतली आणि Riyansh Amrit Juice सतत घेत राहिले, तर ते मोतीबिंदू ते स्टोनचे खडे आहे ना पूर्णपणे नाहीसे झाले आणि जो त्रास होता तो पण बंद झाला. तर आमच्या घरामध्ये माझ्या मिस्टरांचं खुब्याचं ऑपरेशन केलं 2 वर्षापूर्वी. तर ते त्यांना चालायला जमत नव्हतं, ते असे झोपूनच असायचे नेहमी. तर त्यांना पण मी अमृत ज्यूस दिल्यापासनं ते महिन्यातच चालायला लागले वॉकरवरती. त्यांचं ती जखम भरत नव्हती, ती पण पूर्णपणे भरून आली. त्यांनाही शुगरचा प्रॉब्लेम आहे, ते शुगर.